मस्त झणझणीत मेथीच्या भाजीपासून तयार केला आळण. तर ह्या आळण कसा करायचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अगदी पन्नास वर्षापूर्वी तयार केली जाणारी ही रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथं सर्वात आधी मी मेथी स्वच्छ धुवून छान कापून घेतली आहे. नंतर थोडी पालक घेतली आहे. त्यानंतर थोडे दोन वांगे घेतले आहे आणि इथं दोन ते तीन टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो आपल्याला थोडे जास्त घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. इथं मी सर्व साहित्य कुकरमध्ये लावून घेत आहे. थंडीच्या दिवसात अशा प्रकारचं मस्त गरमागरम भातासोबत आळण खायला मस्तच वाटतो, तर एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग इथं मी मेथी आणि पालक कुकरमध्ये टाकून घेतले आहे. तुम्हाला जर वांग्याचा यूज करायचा नसेल तर तुम्ही वांगे स्किप पण करू शकता. नंतर यामध्ये मी छान तीन ते चार हिरवी मिरची टाकून घेतली आहे. इथं सर्व साहित्य इथं टाकून झालेलं आहे. सर्वच प्रकारच्या भाज्या टाकून झालेल्या आहे. नंतर इथं एक ग्लास पाणी टाकून आपल्याला अगदी दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला हे कुकर लावून घ्यायचं आहे. चला तर मग इथं कुकर आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता अगदी भाज्या कमी प्रमाणात शिजल्या गेल्या आहे. आपल्याला कंटिन्यू पुन्हा हे भाज्या पुन्हा शिजवत राहायचं आहे. आणि अशा प्रकारे इथं मी घोडणीनं सर्व भाज्या छान एकजीव करून घेतलेली आहे. अशा प्रकारे सर्व भाज्या छान एकजीव झालेल्या आहे. नंतर मी त्यामध्ये हळद, तिखट आणि आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आणि आपल्याला ही भाजी पुन्हा कंटिन्यू छान दोन ते तीन मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन उकळी येईपर्यंत आपल्याला ही भाजी पुन्हा अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. थोडं आपल्याला आवश्यकतेनुसार इथं पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी आपल्याला मस्त अशा आळणाला दोन ते तीन उकळी आलेली आहे आणि मस्त असं सर्व भाज्या, तिखट, मीठ, सर्व मसाले एकजीव झालेले आहे. चला तर मग आता आपण इथं तडक्याची तयारी करूया. तडक्यासाठी इथं मी एक वाटी तेल घेतलं आहे. तेल आपल्याला छान कडक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तडका आपला छान कडक होणार. तडक्यासाठी इथं मी जिरं, मोहरी, मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि पातीचा कांदा घेतला आहे. आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान हाय फ्लेममध्ये शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून तडका छान कडक होईल. अशा प्रकारे आपल्याला हे कंटिन्यू छान हलवत राहायचं आहे. चला तर मग इथं सर्व साहित्य छान आपले शिजून तयार आहे. नंतर इथं मी शिजवून घेतलेला आपला मेथीचा आळण यामध्ये टाकत आहे.
अशा प्रकारे आपला इथं आळण तयार झालेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही आळणाला मस्त कडक तडका देणार तर खायला तो मस्त खमंग आणि चुरचुरीत आळण लागतो. अगदी गरमागरम भातासोबत हा आळण खायला मस्तच वाटतो. थंडीच्या दिवसामध्ये अगदी तुम्ही हा आळण भात एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.